माय टवळी चालली वाटतं. कुठं निघाली का बेल घालायला? तुला नाही बोलली बाई, माझ्या नातीला बोलली. जा तुझं तू गपचूप. काय बाई गावातल्या बाया काय लिपस्टिक लावत्यात, काय पावडरी लावत्यात, काय नटत्यात मुरटत्यात, ही मोठाली मोठाली झुमकी घालत्यात. हा शोभते तर का जरा तरी? अगं माझ्या लेकाला ढीगभरचा पगार आहे, पन्नास साठ हजार रुपये पुण्याला पगार आहे त्याला. मला म्हणतोय आई असं का राहती, फॅशनबाज राहा, कपडे घाल, लिपस्टिक लाव, ड्रेस घाल. मी घालत नाही बाई, आपल्याला जो शोभतोय तोच करावं. उठसूट कुणी बी माकडासारखं नटावं, शोभतंय तरी काय? काय बाय गावातल्या बाया तरी हे काय माई ह्या बाईचं पोरग जरासुद्धा घरात लक्ष नाही. माय दुसऱ्याच्या पोरावानी माझं पोरग नाही बाई. मला काय म्हटलं, आई उन्हाळ्याच्या सुट्टीत आलो की तुला फिरवायला नेतो. फोर व्हीलर घेतले ना, पंचवीस लाखाची कसली फोर व्हीलर गाडी घेतल्या. मला परवा म्हणत होतं, आई मी येतो तुला घ्यायला, पण देवाला जाऊया. मी म्हटलं कशाला आम्ही म्हातारी तुमच्यामध्ये सून लेक नातवंड जाऊ दे फिरायला. म्हणून मी ग बसले बाई. माझ्याकडे इतका पैसा आहे की मला काय आले मरण, पण आम्हाला हौस नाही बाई नट्टापट्टा करायची. हां आणि म्हणला म्हणते कसं, थांब जरा, आता जेव्हा येणार आहे तेव्हा तुला मी चार तोळाच्या पाटल्या करणार, चार तोळाच्या. आमच्याकडं असून बी आम्ही कधी नटत नाही फुटत नाही, आणि ह्यांच्याकडे नसून काय नकली घालून मिरवतात ग बाई. माय दुसऱ्याच्या नातीसारखी माझी नात नाही बाई. रात्रंदिवस नुसतं टी व्हीपाशी थोबाडापाशी टी व्हीच्या पडलेलीच असत आणि हातात मोबाईल तर सुटता सुटत नाही. वा बघावं तेव्हा हातात फोन आहेच. अगं माझी नात इंग्लिश मिडियमला, इंग्लिश मिडियमला येळच कुठं भेटतं टी व्ही आणि मोबाईल बघायला. हे असं उतरलं रिक्षातनं खाली की लगेच ट्युशनला जाते. ट्युशनवरनं आली की लगेच तिचा आई अभ्यास घेते. अभ्यास झाले की लगेच कसला तो क्लास लावलाय, पोर्ट क्लास पोर्ट क्लास कसला तो टेनिस का फेनिस खेळायचा, त्या टेनिस क्लासला जाते. तिथनं आले की लेकरू जेवतंय आणि कधी आडवं पडते त्याचा त्याला पत्ता लागत नाही. हां नाहीतर गल्लीतल्या आहेत पोरी पण त्याच वयाच्या आहेत, पण आमच्या नातीत आणि त्या पोरींमध्ये किती लाखाचा फरक आहे बाय. माय दुसऱ्याच्या सुनावाने माझी सून नाही बाई. आईत्त बसून खाते, आईत्त बसून असं ताट पुढं आणते. मी जेवली की ताट असं सरकून टाकते, उचलून गवगुमान नेते, कुई करून तोंडातनं काढत नाही ग बाई. हा हा एवढी माझी गुणाची सून आहे. मग तर काय, त्या शेजारणीच्या सुनासारखी नाही आग लावी बाईच्या. नाहीतर काय माय रात्रंदिवस नुसतं धिंगाणा धिंगाणा, तू तू मे मे, नुसती भांडी या दळापट, नुसतं थोबाड चालूच. उठल्यापासून ह्यांचं ऐकून ऐकून कानाचं पडदं फाटलं. अशी तर त्यांची भांडणं. आणि आमच्या घरात बघशीला तर माझी सुनेच्या तोंडातनं आवाज निघत नाही, काय माझ्या पुढं शब्द काढत नाही. कसली माझी सून भेटली आहे मला गुणाची. हां.
हो शारदे, गलीतल्या बायका मुद्दा म्हणून कट्ट्यावर बसत्यात माझ्या. हां, फुकटची तंबाखू खायला भेटते ना, नाहीतर काय. माय माझा लेक एवढी मोठी किलोभर तंबाखू चुना सगळं पाठवून देतोय ना, त्यांना माहिती आहे ना लेक मला सगळं पुरवतोय. मग ह्यांना फुकटचं खायला भेटतं, कशाला मग सोडत्यात. वाजले की पाच आलीच कट्ट्यावर, नऊ वाजले तरी हालत नाहीत बाई. कसल्या जाळक्या मला चिकट बोड्याच्या.